नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की संपूर्ण देशामध्ये आता या तारखेपासून प्रचंड घटना नाफेडची सोयाबीन विक्री. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता संपूर्ण देशामध्ये या तारखेपासून प्रचंड घटणार आता नाफेडची सोयाबीन विक्री. पण अशी कोणती ती तारीख तारखेपासून आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री आणि नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड घटली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता संपूर्ण देशामध्ये या तारखेपासून प्रचंड घटणार नाफेडची सोयाबीन विक्री. पण अशी कोणती ती तारीख तारखेपासून आता संपूर्ण देशामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री आणि नाफेडची सोयाबीन विक्री जर प्रचंड प्रमाणात घटली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सर्वात प्रथम नाफेड म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आता आपलं सोयाबीन हे पंधरा ऑक्टोबरपासून मार्केटमध्ये येते. यंदाच्या वर्षीचा विचार करा, पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर आपलं सोयाबीन हे मार्केटमध्ये आलं. मला सांगा तेव्हा बाजारभाव हा किती होता? तर तो बाजारभाव हा एक्केचाळीसशे ते बेचाळीसशेच्या आसपास होता. आता त्याच्यानंतर काय झालं की सामान्य कास्तकार बांधवांना हा बाजारभाव परवडत नव्हता, म्हणून सामान्य कास्तकार बांधवांनी काय केलं की बाबा थोडीशी कळ सोसली. त्यानंतर मोदी सरकारने हमी भावावरती सोयाबीन खरेदीला मंजुरी दिली. मग मोदी सरकारने हमी भावाने सोयाबीन खरेदीला मंजुरी दिली, तो बाजारभाव किती होता? चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. आता मोदी सरकारने जरी ही खरेदी या ठिकाणी या भावाने करायचं ठरवलं तर थेट मोदी सरकार सोयाबीन खरेदी करत असते का? तर नाही. याच्यासाठी एका संस्थेची निर्मिती केलेली असते, या संस्थेचं नाव आहे नाफेड. मग नाफेडनं काय केलं, आपल्याकडून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दराने तब्बल एकोणीस लाख टन हे सोयाबीन या ठिकाणी खरेदी केलं. म्हणजे यंदाच्या वर्षी संपूर्ण उत्पादन झालं होतं जवळपास एकशे पंचवीस ते सव्वीस लाख टन, त्याच्यापैकी मोदी सरकारने नाफेडद्वारा जी सोयाबीनची खरेदी केली आहे ती किती आहे मित्रांनो? एकोणीस लाख टन.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुमचं म्हणणं असेल नाफेडच्या खरेदीचा आणि सध्याच्या सोयाबीनच्या बाजाराचा सहसंबंध काय, प्रथम तो समजावून सांगतो. जर आपण इथून मागच्या पंधरा दिवसाचा जर उल्लेख केला तर पंधरा दिवसापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी दर पातळी होती ती बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेच्या दरम्यान होती. पण जेव्हापासून नाफेडची सोयाबीन विक्री ही सुरू झाली आहे तेव्हापासून सोयाबीनचा बाजारभाव हा कमी झाला आहे आणि सोयाबीनची ही बाजारभाव पातळी चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान येऊन ठेपली आहे. म्हणजे नाफेडच्या सोयाबीन विक्रीमुळे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव हा दबावात आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की पंधरा मे पासून या ठिकाणी संथ गतीने नाफेडची सोयाबीन विक्री कमी होणार आणि एक जून नंतर मात्र नाफेडची सोयाबीन विक्री ही पूर्णतः बंद होऊ शकते असं आहे जाणकारांचं इथं मत. यामागचं कारण सांगतो की आत्मनिर्भर जे आपलं ऑइल मिशन आहे, जर अशा परिस्थितीत एक जून नंतर सोयाबीनची विक्री नाफेडनं सुरू ठेवली तर सोयाबीनचा बाजारभाव किंबहुना फार दबावात राहील आणि याच्यामुळं काय होणार की सोयाबीनची पेरणी करण्यासाठी मग सामान्य शेतकरी मित्र धजावणार नाही आणि ही रिस्क सरकार घेऊ शकत नाही. म्हणून आपल्याला पंधरा मे नंतर नाफेडची सोयाबीन विक्री थोडी कमी होताना दिसेल आणि एक जून नंतर जी पूर्णतः बंद झाली तर काहीही आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे तर लक्षात घ्या, जसजशी सोयाबीनची विक्री ही नाफेडची कमी होत जाईल तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. यामुळे एक जून नंतर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के साडेचार हजार पार होणार. मग अशा परिस्थितीत सध्या सोयाबीनची विक्री न करता जर आपण सर्वांना सोयाबीनची विक्री दोन तीन आठवड्यानं केली तर दोनशे रुपयाचा कमीत कमी आपणास फायदा होऊ शकतो. आणि जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा एकच काम करा, ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळू शकेल. देशातील बाजारात इथून पुढे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला आहे त्यामुळे लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप आभार.